नमस्कार. मागे एक छोटासा व्हिडिओ केला होता की मेडिकल Store ज्यांना ओपन करायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय रिक्वायरमेंट लागते. तर या व्हिडिओमध्ये आपण ते थोडंफार कव्हर करणार आहोत. पण हा व्हिडिओ मे बी पार्टमध्ये येऊ शकतो, कारण जेव्हा ही प्रोसेस स्टार्ट होते तर तेव्हा खूप सारे एक्सपिरियन्सेस येतात आपल्याला, खूप सारे अनुभव येतात आणि त्याच्यातून आपण नवीन काय काय शिकतो. तर ते अनुभव, तो एक्सपिरियन्स शेअर करण्याचा आमचा प्रयत्न असेल तुमच्याबरोबर. ज्या काही आमच्याकडून थोड्याफार चुका झाल्या असतील त्या शेअर, जेणेकरून तुमच्याकडून त्या होऊ नये. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो. तर तो टाळण्यासाठी आपण असा प्रयत्न करूया की हा व्हिडिओ आपण पार्टमध्ये टाकण्याचा प्रयत्न करू. तर स्टार्टिंगला आपण जेव्हा मेडिकल टाकायचं ठरवतो तेव्हा पहिला पार्ट येतो की आपण कुठे मेडिकल टाकायचं, म्हणजे जागा. तर आपण मग खूप ठिकाणी फिरतो वगैरे, सगळं केल्यानंतर आपण एक जागा फायनलाइज करतो. तर जेव्हा आपण ती जागा बघतो तर ती जागा किती असावी, तर ती जागा minimum 10 square metre, 10 square metre minimum मेडिकलसाठी जागा लागते. आणि त्या हाईट जी आहे, उंची, तर ती उंची जी आहे ती साधारणतः 9 फुटापेक्षा जास्त असावी, कमीत कमी 9 फूट. त्यामुळे जर अशा प्रकारची जागा तुम्ही निवडली तर ते पुढे तुम्हाला जाऊन काही त्रास होणार नाही. जर तुमची जागा 10 स्क्वेअर मीटरपेक्षा छोटी असेल, हाईट खूप कमी असेल तर पुढे अप्रुव्हलला जाऊन त्रास होऊ शकतो. म्हणून ही काळजी घ्यायची आहे. जी जागा आपण मेडिकल शॉपसाठी निवडणार आहोत ती जागा साधारणतः एक 10 स्क्वेअर मीटरपेक्षा जास्त असावी आणि त्याची जी उंची आहे, तुमच्या शॉपची जी उंची आहे ती 9 फुटापेक्षा जास्त असावी. तर हे झालं जागेबद्दल. जागा निवडताना आपल्याला या म्हणजे जागेची रिक्वायरमेंट काय आहे तर ती तर बघायची आहेच. म्हणजे 10 स्क्वेअर मीटर 9 फूट, पण आजूबाजूचा जो एरिया आहे तिथे किती डॉक्टर्स बसतात, आपल्या आजूबाजूला कोणत्या प्रकारची वस्ती आहे, म्हणजे तिथे कोणते मेडिसिन चालू शकतात, आजूबाजूला कोणते कोणते डॉक्टर्स आहेत, हेही बघितलं गेलं पाहिजे, जेणेकरून तशा पद्धतीची औषधं आपण आपल्या मेडिकल स्टोअरमध्ये ठेवू शकू. म्हणजे डर्मॅटॉलॉजिस्ट असतील तर काही डर्माचे प्रोडक्ट्स असतात तर ते आपण ठेवू शकतो. तसंच डायबेटॉलॉजिस्ट, कार्डिओलॉजिस्ट असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डॉक्टर्स असतात, तर त्यांच्या अनुषंगाने आपण ते प्रोडक्ट मेडिकलमध्ये ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपण पहिली जागा बघतो. तर एखादं आपण जागा बघत असतानाच आपल्याला मेडिकलचं आपण नाव काय ठेवणार आहोत. जागा एकतर स्वतःची असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला, पण जर तुम्ही भाड्याने जागा बघत असाल तर ते बघताना आपल्याला एक साधारणतः टाइम जातो आपला 15 दिवस, 1 महिना सुद्धा जाऊ शकतो. आपल्याला जागा वेगळ्या वेगळ्या ठिकाणच्या आपण जागा बघत असतो, तर त्या बघत असताना साईड बाय साईड आपल्याला बाकीची थोडीफार जी आपल्या मेडिकल रिलेटेड कामं आहेत तीही करायची आहेत. म्हणजे जसं मेडिकलचं नाव ठरवणे, म्हणजे आपली जागा एकदा फायनलाइज झाली की आपल्याला खूप फटाफट म्हणजे प्रोसेस करायला लागते. तर तो जो आपला मधला वेळ आहे जो आपल्याला मिळतोय, जेव्हा आपण जागा सिलेक्ट करत असतो त्यावेळेचा मिळणारा वेळ हा आपण इतर म्हणजे आपले छोटे मोठे जे कामं आहेत, जसं मेडिकलचं नाव आहे, मेडिकलचा लोगो आहे, हे बघण्यामध्ये घालवायचं आहे. म्हणजे आपण मेडिकलचं नाव साईड बाय साईड सर्च, आपण एक स्पेसिफिक नाव ठरवलं की त्याच्या बाबतीतला लोगो आपल्याला डिझाईन करायला लागतो. आपण स्वतः करत असू तर उत्तमच आहे, किंवा कोणाला आपण सांगणार असू लोगो डिझाईन करण्यासाठी. एक प्रोफेशनल मेडिकल store जेव्हा आपण ओपन करता तेव्हा या गोष्टी खूप मॅटर करतात. म्हणजे तुम्ही म्हणाल की फक्त बोर्ड लावला आणि विषय संपला, पण असं होत नाही. जेव्हा तुम्ही प्रोफेशनली या फील्डमध्ये येता त्यावेळी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष देणं फार गरजेचं असतं. तर जेव्हा तुम्ही जागा बघत असता त्यावेळी आपल्याला साईड बाय साईड काय करायचं आहे की आपल्याला मेडिकलचं नाव काय आहे ते, म्हणजे मेडिकलचं नाव आपण काय ठेवणार आहोत ते बघायचं आहे. त्याच्याबरोबर मेडिकलसाठी लागणारा लोगो बघायचा आहे. म्हणजे लोगो कुठल्या पद्धतीने आपण डिझाईन करू शकतो किंवा कोणाकडून करून घेऊ शकतो तेही बघायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला मेडिकल शॉपसाठी जो बोर्ड लागतो तो बोर्ड कोणत्या व्यक्ती बनवून देतात, काय रेट पडतो, तर या गोष्टी साईड बाय साईड आपण सर्च करत राहायचं आहे. ज्या वेळेला आपण जागा बघत असतो त्यावेळेला मेडिकलचं नाव, मेडिकलचा लोगो, आपल्याला कोणते स्टोर्स किंवा कोणते बोर्ड बनवणारे जे आहेत ते आपल्याला चांगल्या रेटमध्ये आपल्याला बोर्ड बनवून देतील, तर तेही बघायचं आहे. साईड बाय साईड आपल्याला फर्निचरवाला कोण आहे, म्हणजे हा आपल्याला एक टाइम पिरियड हे का बघायचं आहे आपण जागा बघताना, की नंतर एकदा जागा फायनलाइज झाल्यानंतर त्या जागेचा रेंट चालू होतो, तर तो रेंट आपल्याला आपण जागा बघणार आणि त्याच्यानंतर हे सगळ्या गोष्टी जर आपण करायला गेलं तर आपला वेळ वाया जाऊ शकतो आणि आपला रेंट जास्त जातो.
तर आपण जागा बघत असतानाच आपल्याला 15-20 दिवसाचा किंवा 1 महिन्याचा जो काही आपल्याला वेळ मिळत आहे तो या जागा बघण्याबरोबरच जसं मी सांगितलं, मेडिकलचं नाव, मेडिकलचा लोगो, नंतर एक बोर्ड, तुमचा कोण बोर्ड बनवणारा आहे, म्हणजे मेडिकल शॉपचा जो कोणी बोर्ड बनवणार आहे ते बघायचं आहे. त्यानंतर फर्निचर, कोण उत्तम प्रकारे फर्निचर बनवून देतं, तुमचे कोणी फ्रेंड्स असतील किंवा इतर मेडिकल शॉपवाले ओळखीचे असतील तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून की कोणता कशा प्रकारे आपल्याला फर्निचर मिळेल तर ते चौकशी करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं जर काही त्या शॉपमध्ये इंटेरियर किंवा इतर लायटिंगचं काही काम करायचं असेल तर तोही माणूस आपण त्याच वेळेला जर बघून ठेवला की आपल्याला एकदा जागा ताब्यात आली की फटाफट आपण हे काम चालू करू शकतो. याच्यासाठी आपण जेव्हा आपण हे मेडिकल शॉपचं जागा बघत असतो त्याच वेळी आपल्याला एक प्रॉपर याचं जर नॉलेज असेल तर आपल्याला नंतर वेळ वाया जात नाही. त्यानंतर मी हे सांगितलं की तुम्हाला की लायटिंगचं हे बघायचं आहे, म्हणजे फॅन लाईट्स जे काही लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये कम्प्युटर्सची जरूरत असते. कम्प्युटर्स आणि त्याचे प्रिंटर्स वगैरे कुठे मिळतात, तर ते कुठल्या रेटने, चांगल्या रेटने कुठे मिळतात होलसेल रेटमध्ये, हेही साईड बाय साईड चौकशी करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फ्रीज लागणार आहे, तर फ्रीजचा किती आपलं बजेट आहे, तर त्या हिशोबात आपल्याला कुठल्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतो फ्रीज चांगल्या रीतीने आणि त्याची रिसीट सहित मिळू शकतो, कारण हे रिसीट आपल्याला सबमिट करायला लागते, तर ते आपण बघायचं आहे. जागा जेव्हा आपण बघत असतो तेव्हा जागा फायनलाइज झाल्यानंतर आपण सोसायटीची NOC घेतली पाहिजे की आम्ही हे हे मेडिकल, त्यांच्या लेटर हेड जे आहे, लेटर पॅड, त्याच्यावरती की ह्या ह्या ठिकाणी आम्ही अशा प्रकारे मेडिकल चालू करणार आहोत, तर याच्यामध्ये सोसायटीचा कोणतंही ऑब्जेक्शन नाही, अशा प्रकारे ते लेटर पॅडवरती लिहून घ्या की जेणेकरून इन फ्युचर तुम्हाला काही त्रास होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही हे डॉक्युमेंट सबमिट करता FDA किंवा फार्मसी काउन्सिल याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये काय असतं, हेही डॉक्युमेंट गरजेचं आहे. सोसायटी NOC लागते. तर जेव्हा आपण जागा जेव्हा फायनलाइज होते तेव्हा सोसायटी बिफोर फर्निचर तुम्ही सोसायटीची NOC घ्या, नाही तर तुम्ही जर फर्निचर करायला घेतलं, सगळं झाल्यानंतर सोसायटीने जर तुमची अडवणूक केली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्ही सोसायटीची NOC, एकदा जागा फायनलाइज झाली, म्हणजे ज्यांच्याकडून तुम्ही जागा भाड्याने घेता त्यांच्या सहकार्याने तुम्ही NOC मिळवू शकता. तर हे गोष्टी जर आपण जागा बघत असताना साईड बाय साईड बघितल्या तर काय होतं, जेव्हा आपल्याला जागा ताब्यात मिळते त्यावेळी आपण फटाफट काम चालू करू शकतो. तर जागा बघत असताना आपल्याला 10 स्क्वेअर मीटर आणि 9 फूट उंची हे तर बघायचंच आहे, पण साईड बाय साईड या ज्या पहिल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या जरूर बघायच्या आहेत.